शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांना आज रात्री मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस झोडपणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आज रात्री अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात देखील मध्यरात्री रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वारा देखील सुटेल. तर यामधील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला आहे. त्यासोबतच इकडे मराठवाड्यात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढू शकतो. यातील नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये आणि जालन्याच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भातील अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री देण्यात आला आहे. मात्र नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम तसेच बुलढाण्याच्या परिसरामध्ये रात्री दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात हलका वारा देखील सुटलेला असेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.